काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे ओबीसीत जन्मले नसून त्यांनी राजकारणासाठी त्यांची सत्ता आली तेव्हापासून कागदोपत्री ओबीसी दाखवून खोटे बोलून दिशाभूल केली आहे असे वक्तव्य केल्यामुळे भाजपा मोदी समर्थक आक्रमक झाले असून हिंगोली येथील गांधी चौक भागात भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण यांच्या वतीने राहुल गांधी यांचा प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत आंदोलन करण्यात आले. सेनगाव तालुक्यातील केंद्राखुर्द भागात वन्य प्राण्यांनी हैदोस घातला. वन्य प्राणी शेतातील पिकांचे नुकसान करीत असून नुकसान भरपाई मिळण्याची मागणी शेतकरी वर्गातून केली जाते. वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला असून सेनगाव तालुक्यातील केंद्राखुर्द येथील शेतकरी दिलीप तुळशीराम जाधव यांच्या शेतामध्ये गहू आणि हरभरा या पिकाची खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले आहे. वसमत विधानसभा मतदारसंघातील मुरुंबा कुरुंदवाडी येथे वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. मतदारसंघातील गावागावात विविध विकास निधी आणत विकास कामे करण्याचा सपाटा आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी सुरू ठेवला आहे. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विकास कामे खेचून आणत असल्याने गावागावात समाधान व्यक्त केला जात आहे. मागील आठवड्यामध्ये असंघटित रोजगार कामगारांचा मेळावा सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे यांनी घेतला होता. त्या कार्यक्रमामध्ये कामगारांना निशुल्क विमा काढून देऊ असं जाहीर केलं होतं. त्यानंतर आज शुक्रवार रोजी हजारो विविध कामगारांचे इन्शुरन्स राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने काढण्यात आले. यावेळी अनेक कामगारांनी या इन्शुरन्सचा लाभ घेतला. मोफत इन्शुरन्स काढत असल्याने आमदार राजूभैया नवघरे तथा सेवा प्रतिष्ठानचे अनेकांनी आभार मानले. कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार कोणत्या ना कोणत्या विधानाने संतोष बांगर हे नेहमी चर्चेत असतात. आमदार संतोष बांगर हे औंढा नागनाथ तालुक्यातील लाख गावात गेले. त्यानंतर येथील शालेय विद्यार्थ्यांना त्यांनी अनोखा सल्ला दिलाय. सदरील व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल होतोय.